राहुल नेहमी विचार करत असे. एके दिवशी त्याच्या डोक्यामध्ये एक विचार आला. तो असा की इंद्रधनुष्य कुठून येत असेल? मग त्याने आईला विचारले.
आई, हे सुंदर रंग आकाशात कसे येतात?
आईने राहुलच्या या प्रश्नाला हसत हसत उत्तर दिलं.
बाळा, सूर्य आणि पावसाचं एकत्र काम आहे. सूर्याचे किरण पावसाच्या थेंबातून जातात आणि तिथे ते रंग होऊन दिसतात.
राहुल विचारात पडला आणि मग त्याने कुतूहलाने आईला विचारले.
मग पाऊस आणि सूर्य मित्र आहेत का?
आईने हसत हसत उत्तर दिलं.
हो, कधी कधी ते भांडतात, पण त्यांचा एकत्रित प्रयत्नच इंद्रधनुष्य तयार करतो.
राहुलला ते खूप आवडलं. तो म्हणाला,
म्हणजे आपण भांडल्यावर सुद्धा एकत्र आलो तर काहीतरी सुंदर घडू शकतं, नाही का?
बरोबर राहुल. कधी कधी मतभेद होतात, पण एकत्र येऊन काम केल्यावरच खरा आनंद मिळतो.
एकत्रित प्रयत्न आणि सहकार्यातूनच खऱ्या आनंदाचे इंद्रधनुष्य तयार होतात.